समृद्धी'वर अपघातांची समृद्धी! झोपेची डुलकी लागल्याने इरटिका कार व ट्रकचा भीषण अपघात, 2 ठार, 3 गंभीर जखमी. समृद्धी महामार्गावरील चॅनल नंबर 260 ते 600 नागपूर कॉरिडॉरजवळ आज 11 एप्रिलच्या 3 वाजता ट्रक व इरटिका कारचा भीषण अपघात होऊन 2 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी व 1 जखमी झाल्याची घटना घडली आहे. हा अपघात झोपेची डुलकी लागल्याने घडून आला. रतन चंदनशिव वय 70, गोपाळ रतन चंदनशिव वय 32, दोन्ही राहणार वाशिम यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. तर पूजा रतन चंदनशिव वय 29, राणी गोपाल चंदनशिव वय 31 गंभीर जखमी झाली असून अर्चना रतन चंदनशिव वय 68 ह्या जखमी झाल्या आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर अपघाताची चांगलीच समृद्धी असून येथील अपघाताचे सत्र काही थांबताना दिसत नाही. 11 एप्रिल रोजी MH 11 CQ 8566 क्रमांकाची इरटिका कार चालक शिवाजी इडोडे वय 27 राहणार वाशिम हा पुण्यावरून वाशिमला जात असताना नागपूर कॉरिडॉर चॅनल नंबर 286 ते 600 जवळ इरटिका कारने समोरून येत असणाऱ्या RJ 29 GB 2820 क्रमांकाच्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली. कार चालकाला झोपेची डुलकी लागल्याने हा अपघात झाला आणि या अपघाताला जबाबदार कारचालक असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.